ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. सांगोला नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं प्रचाराला मोठी रंगत येत आहे. विविध पॅनलचे, पक्षाचे, गटातटाचे उमेदवार हे वेगवेगळ्या पद्धतीनं प्रचार करतायत, आपापल्या मतदारांपर्यंत पोहोचतायत. त्यांना मतरूपी दान आपल्याला मिळावं यासाठी ते विनंती करतायत, अपील करतायत. मंडळी, याच अनुषंगानं सांगोला शहर विकास आघाडीनं प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतलेली आहे. सांगोला शहर विकास आघाडीनं प्रचारासाठी विविध फंडे वापरण्यास सुरुवात केलेली आहे. त्याच्यातली एक महत्त्वाची गोष्ट जे की आता आपल्यासोबत आहेत वासुदेव मंडळी. मंडळी, आपल्याला माहीत आहे की वासुदेव ही जी लोककला आहे ही महाराष्ट्राच्या लोककलेतली अत्यंत महत्त्वाची आणि जुनी लोककला आहे. या वासुदेव लोककलेवर लोकांची नितांत श्रद्धा आहे आणि हीच वासुदेव वासुदेवाच्या वेशातली ही सर्व मंडळी सांगोला नगर परिषदेच्या हद्दीतील सर्व जे मतदार आहेत त्यांच्यासोबत जाऊन ते प्रबोधन करतायत, उमेदवाराला विनंती करण्यासाठी प्रबोधन करतायत. तर सांगोला शहर विकास आघाडीचे कमळ चिन्हावर लढणारे मारुती आबा बनकर यांच्या प्रचारासाठी ही सर्व वासुदेव मंडळी सांगोला शहरात दाखल झालेले आहे. मंडळी, आपल्याला सांगायला आवडेल की तब्बल पंचवीसहून अधिक वासुदेव मंडळी ही या निवडणूक प्रचारात उतरलेली आहे. याचा अर्थ असा की सांगोला शहर विकास आघाडीनं अत्यंत सूक्ष्मपणे प्रचाराची रणनीती आखलेली आहे. आता ही वासुदेव मंडळी आपल्यासोबत आहेत. साहेब, तुम्ही जो प्रचार करताय तो कोणाचा प्रचार करताय आणि कसं कसं नियोजन चाललंय, मी कुठं कुठं फिरताय तुम्ही?
आता आपल्या सांगोला जिल्ह्यातील आपले अधिकृत उमेदवार तालुक्यात हा सांगोला तालुक्यातील आपले अधिकृत उमेदवार मारुतीआबा बनकर साहेब यांचा आपण प्रचार करत आहोत.
हो, तालुक्यातील सांगोला तालुका. हो, बर बर हां बर
आणि आज आमचा प्रचाराचा पहिला दिवस असल्यामुळे आम्हाला या सांगोला तालुक्यामध्ये खूप चांगला लोकांचा प्रतिसाद मिळालेला आहे.
बर बर प्रतिसाद मिळतो. बर
त्याचप्रमाणे आम्ही बरेच चौक असेल, मार्केट असेल, शाळा असतील, कॉलेज असेल, आम्ही अनेक ठिकाणी सकाळी कार्यक्रम केले.
बर बर
त्याचा खूप सुंदर असा प्रचार झाला आणि लोकांच्या पण मनामध्ये रुजला.
बर
काही लोकांनी पण आम्हाला प्रश्न केले, त्यांनाही आम्ही प्रत्युत्तर दिलं.
बर बर बर
आणि जो आम्ही प्रचार करतोय वासुदेवाच्या माध्यमातून तो लोकांपर्यंत पोहोचतोय याचा आम्हाला खूप आनंद आहे.
बर हां बर हां बर. वासुदेव ही जी परंपरा आहे ती फार महत्त्वाची परंपरा आहे. महाराष्ट्राच्या लोककलेमध्ये अत्यंत महत्त्व आहे या लोककलेला.
हो,
तर या परंपरेबद्दल तुमचं आकलन काय, तुम्ही काय सांगाल वासुदेव पर या लोककलेसंदर्भात?
वासुदेव ही जी परंपरा आहे ही दिवसेंदिवस म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, ती हा म्हणजे जा जा जात चालली आहे.
हां, लोप लोपावत चाललेले आहे. हो, हां, काळाच्या ओघात. हां, बर बर
पण हीच लोककला आपण जर आपण आपल्या वेशामध्ये येऊन लोकांपुढे सादर केली तर लोकांचा प्रतिसाद काय मिळतो हे आम्हाला सकाळी आज दिवसभरामध्ये कळलं.
हां, अच्छा अच्छा बर हां
म्हणजे हे वासुदेव कला आपण ह्याच्या आधीही नाशिक जिल्हा असेल, मुंबई असेल, पुणे असेल, कोल्हापूर, सांगली आणि आज आपण सांगोल्यामध्ये करतो.
बर. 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 बर.
त्यामुळे सगळ्या जिल्ह्यातून, सगळ्या तालुक्यातून आपल्याला या वासुदेवाला खूप चांगला असा प्रतिसाद मिळतोय.
बर. बर, साधारणतः कुठल्या कुठल्या भागातले आपण लोक आहात साधारणपणे, जे कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून आहात?
आता आता आम्ही तसे म्हणायला गेलं तर आपल्या इथे काही मुंबईचे कलावंत आहेत.
अच्छा, बर बर.
आम्ही आता जसं की आपले हे शैलेंद्र गायकवाड आहेत, हे पुण्याचे आहेत.
पुण्याचे आहेत, बर.
हां, हे पण आपले जुने कलावंत आहेत.
जुने कलावंत आहेत, बर बर, हां बर, हां बर,
काही मुंबईचे आहेत, काही पुण्याचे आहेत, काही साताऱ्याचे आहेत, तर नगरचे काही आहेत. असे सगळे मिळून मिसळून आम्ही एकत्र आलेलो आहे.
अच्छा अच्छा, बर. म्हणजे निवडणूक प्रचारामध्ये तुम्ही उतरलात.
हो हो.
महाराज, तुम्ही सांगा की हा जो प्रचार आहे तर तो तुमच्या प्रभावी शब्दातून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहात, तर साधारणपणे कशा पद्धतीचं सादरीकरण असतं, म्हणजे तुम्ही काय सादरीकरण करू शकाल का?
हो. सादरीकरण म्हणजे आपण वासुदेवाची जी वेशभूषा आहे नुसती वेशभूषा परिधान न करता वासुदेव ज्या वेळे आपल्या पहाटे पहाटे रामाच्या पारी यायचा तो गाणी म्हणायचा, जसं भूपाळी करायचा, उजळून आलंय आभाळ रामाच्या पारी, अरे उजळून आलंय आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी.
हां, बर. पहाटेच्या वेळेस येतो, हो हो,
अशा पद्धतीनं आपण ही भूपाळी सादर करून लोकांच्या मनामध्ये घर करतोय.
बर बर,
आणि जे आपले अधिकृत उमेदवार आहेत मारुती आबा बनकर साहेब यांचा प्रचार या गीतातून, या नाट्यकृतीतून आपण लोकांपर्यंत पोहोचवतोय की ज्यांनी या विभागामध्ये काय कामं केलेत, काय विकास केला आहे, या विकासांचा आराखडा आपण लोकांसमोर मांडत आहे.
हो, बर, अच्छा, बर बर, अच्छा, बर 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 बर. साहेब, साधारणपणे हा जो प्रचार सुरू आहे लोकांच्या घरी गेल्यानंतर म्हणजे साधारण वेळ काय राहते तुमची प्रचाराची वेळ साधारण काय राहते?
साहेब आता कसं आहे, नाही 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 ॲक्च्युली कसं आहे की वासुदेव हा पहाटेच्या पारीच लोकांच्या घरी झाला पाहिजे.
दिवसभर चालतो का? बर, हां, बर, हां,
त्यामुळे आपण हा प्रचार दुपारी किंवा संध्याकाळी करून ह्याचा फायदा नाही, कारण की आपलं ल काय म्हणतो आपण त्याला की पथनाट्य हा प्रकार नाही आहे.
बर, अच्छा, हां, येस येस, हां, वासुदेव,
पथनाट्याचा प्रकार आहे पण हा वासुदेवाचा आहे. मग वासुदेवाचा प्रकार असल्यामुळे आपण हे वासुदेव सकाळी सात ते दहा या दरम्यान आपण लोकांच्या घरी जाऊन, वस्तीवर जाऊन किंवा शहरा ठिकाणी चौकामध्ये शाळा असेल इथे जाऊन आपण यांचा प्रचार करतो.
बर बर, घरी जातो, बर बर बर. आता बघा की वासुदेव ही जी परंपरा आहे ते पहाटेच्या वेळेस म्हणजे रामप्रहरी जो आहे तो वासुदेव घरी जात असतो, तो दान मागत असतो, बरोबर आहे, आणि आशीर्वाद देत असतो.
हो हो, अगदी बरोबर. हो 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 हो
तर साधारणपणे आपण घरी गेल्यानंतर, कारण आता तुम्ही राजकीय प्रचार करत आहात, बरोबर आहे, तर हे जे मतदार आहेत नगर परिषदेला मतदान करणारे, तर यांना काय अपील करत आहात तुम्ही, कशा पद्धतीनं म्हणजे भूमिका कशी मांडत आहात त्यांची, म्हणजे गाण्यातून मांडत आहात की तुम्ही त्यांना वेगळ्या पद्धतीने अजून काय हे करताय?
हो हो हं. नाही, काही सुरुवात तर आमची गाण्यातूनच होते. भूपाळी भूपाळी झाल्यानंतर काही जे उमेदवारांनी जी काही कामं केलेत, जो नगराचा विकास केला आहे तो विकास आम्ही लोकांपर्यंत मांडत आहोत, लोकांना ते पटवून देतोय.
सुरुवात, अच्छा, हां, बर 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 बर
ह्याच्या पुढे तुम्हाला जर आपल्या शहराचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या तालुक्याचा जर विकास करायचा असेल तर तुम्हाला योग्य उमेदवार निवडणं हे खूप महत्त्वाचं आहे.
बर, अच्छा अच्छा, बर, अच्छा, हां हां
त्यामुळे हे लोकांना आम्ही पटवून देतोय आणि लोकांनाही ते आवडतं आहे.
हां,
लोक एक्सेप्ट करतायत आणि लोक आम्हाला स्वतःहून येऊन विचारतायत की तुमचं हे पथनाट्य आहे, तुमचं हे वासुदेव आहे, हा आम्हाला खूप भावतोय, आम्हाला खूप तुमचं ते पाहण्यासाठी आम्ही उत्सुक आहेत.
हां. बर. अच्छा. बर. हां. हं, हं, हं. गर्दी वगैरे होती का? कारण कसं आहे, बालगोपाळांना ही गोष्ट खूप आवडणार आहे, कारण वासुदेव हे जे आपली पारंपरिक जी कला आहे किंवा एक आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये त्याला महत्त्व आहे, तर बालगोपाळ म्हणजे जी लहान मुलं आहेत की त्यांनी पुस्तकामध्येच बघितलेलं आहे, कारण आता हल्ली घरोघरी कुठे येत नाही आहे, तर त्यांना जी उत्सुकता जाणवते ते त्यांच्या एकूण उत्साहातून किंवा चेहऱ्यावरून तुम्हाला काय जाणवतं नेमकं, म्हणजे ग्रा या सगळ्या ह्याच्यामध्ये फिरताना?
हो. हां. हो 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 हो. हा प्रश्न खूप तुम्ही सुंदर विचारलात. काय होतं की आजकाल तुम्ही बोलताय वासुदेव हा फक्त आता तुम्हाला आम्हाला माहिती आहे, पण इतर आता नवीन पिढी जी येते लहान मुलं, त्यांना हा वासुदेव हा प्रकारच माहीत नाही.
हो हो
जसं की त्यांनी पुस्तकामध्ये, टी व्हीमध्ये काय असं पाहिलं असेल.
हो, येस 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 हां.
तर आम्ही जो आता सकाळपासून कार्यक्रम करतोय किंवा ह्याच्या आधी आम्ही काही जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये कार्यक्रम केला आहे, तर लहान मुलं हा वासुदेवचा हा पोशाख पराधन केल्यानंतरच जिथून आम्हाला पाहतील आमच्या मागे मागे चालत येतात.
बर. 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 म्हणजे तुम्ही तिथून जाईपर्यंत सोबत राहत असतील.
बस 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 आमच्या मागे मागे चालत येतात. आमचा कार्यक्रम होईपर्यंत तिथं थांबून आमचा कार्यक्रम पाहतात.
बर. बर.
मोठ्या माणसांपेक्षा लहान मुलांमध्ये तो उत्साह आहे तो पाहण्याचा, काहीतरी वेगळं काहीतरी मिळतं आपल्याला पाहायला, ते एन्जॉय करतात.
बर. अच्छा. बर. बर.
लहान म्हणजे एवढा एन्जॉय करतात की आम्हाला खूप बरं वाटतं.
बर बर बर. बर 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 बर. साधारण आता हे फिरत असताना हा शहरी भाग आहे तसा, आजूबाजूच्या वाड्या वस्ती हे कनेक्टेड आहेत या मत म्हणजे नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं, तर शहरी भागातल्या लोकांना वासुदेव हे फारसं म्हणजे संबंध येत नाही आहे, कारण वासुदेव पूर्वी यायचा शहरामध्ये, पण आता हल्ली नाही, ग्रामीण भागात काही ठिकाणी येतात वासुदेव, परंतु या शहरातल्या लोकांना एक अप्रूप वाटत असणार आहे.
हो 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 बरोबर. हो.
मग विचारतात का लोक की बाबा हे तुम्ही काय परिधान करून आलाय वगैरे?
नमस्कार करतात, कोणी हात करतात आम्हाला.
या पुढे या. बरं. हां. बरं.
कधी कधी आम्ही आपल्या याच्यामध्ये असतो कॉस्ट्युममध्ये आणि चालतो का कामासाठी, पण काही काही आता अचानक आम्हाला बघतात तर हात जोडतात, नमस्कार करतो.
बरं. बरं. हां.
तर आम्ही पण ते वेश असल्यामुळे आम्ही पण त्याच भावनेने त्यांना नमस्कार करतो.
बर. बर. हां.
आणि कधी कधी तर असा प्रसंग येतो तर मुलं गोळा झाली ना तर त्यांना सांगावं लागतं, अरे बाबा शाळा सुटलेली आहे, आता सरळ व्यवस्थित तुम्ही घराला जावा बरं का निघून.
बर. बर. आमच्या मागं फिरू नका.
हा अरे आत्ता थांबले थांबले असं वाटतं, जास्त वेळ झाला तर मग आम्हाला पण सांगावं वाटतं की बाळांना ते विसरून जात आहे घरी जायचं आणि खूप वेळ होऊन जातो त्यांना.
बर. बर. अच्छा. हां हां हां.
तर असं सांगावं लागतं की बाळांना आता वेळ होईल किंवा घरची वाट बघेल, तर असं सांगावं लागतं की तुम्ही सरळ आता घरी जावा निघून लवकर.
हं. अच्छा. बर.
तर मुला
या मुलांवरून मला एक आठवलं, आज
हां.
हो
सकाळचा किस्सा.
हां.
अशी हां
हं.
आम्ही आज हे वासुदेवा सादरीकरण एका कॉलेजच्या गेटच्या समोर करत होतो.
हं.
आपल्या इथे कॉलेज आहे सांगोल्याचं, तिथे सादरीकरण करत असताना नुकतंच कॉलेज सुटलं होतं.
बर. हां. बर. बर.
तर तिथल्या कॉलेजचं काही मुलं मुली ज्यावेळेस आपलं नाट्य चालू झालं त्यावेळेस अनेकांनी घोळका करून पाहण्यास सुरुवात केली.
बर. बर. बर बर बर.
तर आम्हाला त्याचं खूप कौतुक वाटलं की म्हटलं आज यंग जनरेशन
आनंद वाटतो कधी कधी.
बर.
ज्यांना म्हणतो की आपण की ते असे काही टाळतात गोष्टी की वासुदेव कशाला हे कशाला, पण त्यांना तो आनंद त्यातून मिळतो आणि आपण जे सादरीकरण करतो त्यातून त्यांना आणखीन काहीतरी आनंद मिळतो.
हां हां हां. हां. अच्छा. बर. बर. बर.
आपण काही गोष्टीचं प्रबोधनही करतो, त्यामुळे लोकांना आवडतं, त्यात आम्हाला खूप समाधान आहे.
बर बर. बर. आता हे रामाच्या पारी वासुदेव आला वगैरे तुम्ही आता कडवं म्हटलं, त्याच्या पुढं अजून काय आहे थोडं म्हणून दाखवाल का? म्हणजे तुम्हाला वासुदेव या लोककलेच्या अनुषंगानं प्रेक्षकांना काही गोष्टी आपल्याला समजू शकतात, म्हणजे ते धार्मिक महत्त्व जे आहे त्या अर्थानं.
हां बरं बरं हां बरं ठीक आहे.
हं. हां.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अरे उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी.
बर.
वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव
वासुदेव आला.
वासुदेव आला हो वासुदेव आला,
आला हो वासुदेव आला. मतदान करा तुम्ही, मतदान करा, कमळ चिन्हाला मतदान करा.
मतदान करा तुम्ही, मतदान करा, कमळ चिन्हाला मतदान करा.
कारण आपण हा वासुदेव आपण प्रचारासाठी करत आहोत, त्यामुळे आपण उमेदवाराचा पक्ष, उमेदवाराचं नाव जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं.
हां. बर. हां. बर. बर. त्यांची भेट झाली का उमेदवारांची तुमची काय? किंवा त्यांचं ऐकून असाल तुम्ही, आज आजपासून सुरू झालं तर आता किती दिवस चालेल हा प्रचार तुमचा?
नाही, आज आमचा आज आमचा पहिला दिवस होता, तर उद्या आम्ही भेट आमचा तीस तारखेपर्यंत चालेल, संपणार आहे.
तीस तारखेला तो प्रचार संपणार आहे, बरोबर आहे.
हो,
तर साधारणपणे अं, सांगोला शहरात, कारण तुम्ही बाहेरच्या जिल्ह्यातले आहात, तर इथं बघत असताना तुम्हाला काय जाणवतं?
बरोबर.
कारण इथं काय लोकांशी तुम्ही चर्चा केली असणार, इथलं राजकारण असेल, इथले काही प्रश्न असतील किंवा इथली ख्याती असेल की बाबा इथलं डाळिंब असेल किंवा असं काही तुम्हाला ऐकायला मिळालं का या सांगोल्याच्या बाबतीत काय?
आता तर आज आमचा पहिला दिवस होता, खूप चांगला प्रतिसाद मिळाला.
बर. बर.
लोक एक भावनिक आहेत, काहींनी आम्हाला चहा पिण्यासाठी थांबवलं, काही हात जोडतात.
अच्छा. बर. अच्छा.
एक खरोखर म्हणजे जे अगोदर आपल्या गावामध्ये सकाळी सकाळी गाव जागवीत जो वासुदेव यायचा, कुठेतरी तो आता गायब होतोय.
बर. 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 अच्छा, या निमित्तानं पुढं अजून अजून याला उजाळा मिळालेला आहे.
आणि हो, आणि काही लोक असे महिला मंडळ जे आहेत ते म्हणतात किती दिवसांनी बापरे वासुदेव आम्ही पाहिला, तर आम्हालाही खूप बरं वाटतं.
कारण ते धान्य वगैरे जे अं, दान करतात तसं काय करतात का गेल्यावर काय
कधी कधी असं पण झालेलं आहे
करतात करतात.
होतात का ते? हां.
की आम्ही अचानक गेलो, महिला कामात असतात, त्यांना काही भान नसतं बाकीचं, त्यांना असं वाटतं का रे यार वासुदेवच आला का काय, अहो थांबा थांबा म्हणते आणि काहीतरी गहू तांदूळ घेऊन येतात आणि कधी कधी तरी पैसे पण काढून देतात.
हां. हां. बर. धान्य वगैरे घेऊन तांदूळ आणतात. हां. बर.
मग आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आम्ही असं असं काम करतोय, पण तरी ते एक ठिकाणी त्यांनी काहीतरी नोट दिली.
निवडणुकीच्या कामासाठी आहे. हो हो. मग त्यांची श्रद्धा आहे असं वाटतं का तुम्हाला?
हो असं हो, नंतर लक्षात येतं की श्रद्धा पण आहेत, पण आम्ही सांग आम्हाला वाटतं कार्यकर्त्यांनी पाहिलं अरे हे काय दहा रुपये पाच रुपये म्हणजे पन्नास रुपये घेतात, पण आम्ही त्यांना समजवतो, पण नाही म्हणे तुम्ही जुनी कला पण जोपासतात, ते तुमचं ते बाजूला राहू द्या, पण आमच्याकडून हे राहू द्या म्हणे, काय काळजी करू नका.
बर बर. बर. अच्छा, मग तो हेतू नाही आहे तुमचा. अच्छा. बर.
म्हणजे असे पण जबरदस्तीने देऊन टाकतात, त्यांना त्यांची भावना असते एवढी.
बर बर बर.
म्हणजे आम्हाला पण एक वेगळं फील येतं की चला बाबा आपण काहीतरी एक चांगलं काम करतो आणि आम्हाला एक काहीतरी आनंद पण भेटतो या कामामध्ये खूप असं.
बर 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 बर. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं, सा साधारण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना अं, जी लोक आपल्याला भेटतात, कारण हे वासुदेवाचं महत्त्व फार फार या सगळ्या गोष्टी महत्त्वाचं आहे, तर त्यांना ज्यावेळेस तुम्ही उमेदवाराच्या संदर्भात अपील करता तर त्यांचे जे चाहते असतील उमेदवाराचे, मारुतीआबांचे, तर ते अशा काही कोणी बोलतात का त्यांच्या संदर्भात, बाबा उमेदवार खूप चांगला आहे वगैरे, असं काय जाणवलं का तुम्हाला?
हो,
कारण आज पहिला दिवस आहे, पण जाणवलं का तसं काय तुम्हाला?
जाणवलं म्हणण्यापेक्षा पहिल्या दिवशी आता काही आबांचे काही कार्यकर्ते आमच्या सोबत असतात.
बर. असतात. अच्छा.
हा, जसं की रात्री कालपासूनच आमच्या सोबत आहेत.
बर. बर. हां.
त्यांनी म्हणजे आमची राहण्यापासून, जेवणापासून, नाश्त्यापासून जे काय त्यांचं चालले धावपळ आमच्यासाठी, कलावंतांसाठी, तर त्यांचं पाहून आम्हालाही खूप कौतुक वाटतं, कौतुकास्पद आहे.
हां. बर. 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 अच्छा. बर. बर.
आणि आपण अ, जे आहेत त्यांचं अजून आमची काय अ, गाठभेट झाली नाही आहे.
अच्छा, पण ते ज्येष्ठ नेते आहेत फार, त्यांनी ते नगराध्यक्ष होते दोन वेळा इथं.
हो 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 हो.
अच्छा, त्यांचा प्रचार तुम्ही करताय.
तर आमची पण आता उत्सुकता अशी आहे की आबांनाही आमचं अ, सध्या असं पाहिल्यानंतर सादरीकरण तर दाखवायचं दाखवायचं, पण आबांची पण आम्हाला भेट घ्यायची, असं आमचं एक चाललंय.
बरं बरं, सादरीकरण दाखवायचं आहे तुम्हाला. अच्छा, बर बर बर.
आणि सकाळी धरून दोन चार लोकांनी पण त्यांचं नाव काढलं परत परत.
हां, तिथे गेल्यानंतर तुम्ही. अच्छा, बर बर, हां,
हो हो, म्हणे ते कार्यकर्ते असं आहे ते, आम्हाला पण त्यांनी रिपीट त्यांनी सांगितलं आणि काहींनी परत फोटो पण काढून घेतले.
बर बर. अच्छा, मग फोटो फोटो वगैरे भरपूर काढत असतील ना?
हो म्हणे या इकडं. हो
भरपूर म्हणजे सकाळ
हां
हो, पुष्कळ पुष्कळ.
आजचाच किस्सा सांगतो तुम्हाला.
हां,
आता आम्ही काही अ, म- मला वाटतं ह्याच्या पुढच्या चौकामध्ये आम्ही एक अ, कार्यक्रम केला, तिथे काही जण
बर बर.
शाळेजवळ.
म्हटलं की शाळेजवळ आणि किती असे दोन तीन ठिकाणी फोटोचा स्वतःहून बोलले की आम्हाला तुमच्यासोबत फोटो काढायचा आहे.
हम्म हम्म, क्या बात आहे. बर,
माझा चार पाच जण आले, आमच्यासोबत फोटो काढले, आम्हाला खूप बरं वाटतं. चला आपलं सादरीकरण म्हणजे आम्ही जो काही विषय मांडतोय तो लोकांपर्यंत पोहोचतोय, पोचलाच पाहिजे, तो पोचतो असं आम्हाला तरी ते चित्र दिसतं.
अच्छा, पोचला पाहिजे. बरं, तुम्ही जो कारण त्यांना मतदान करण्याचं आवाहन करताय तुम्ही, बरोबर आहे?
हो हो हो
तर हा एक प्रचाराचा बदललेला नवीन ट्रेंड आहे.
हां
कारण कसं आहे, भाषणं करणं, घोषणाबाजी करणं, फ्लेक्स लावणं वगैरे वगैरे, पॉम्पलेट वाटणं हा पारंपरिक पद्धतीने आलेला आहे.
हो पारंपरिक, बरोबर.
पण ही त्याच्याही अगोदरची कला आहे की जी कला फार मोठा इतिहास आहे वासुदेव या कलेला.
येस येस
तर याचा निवडणुकीमध्ये वापर केल्यानंतर त्याचा फायदा होईल असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच. काय होतंय की वासुदेवाचं असं काय नाहीये, पण अ, प्रचाराचं माध्यम अनेक आहेत, जसं की बॅनरबाजी करणं, अ, तुमचं काय झेंडे असतील काय असेल, असे अनेक प्रकार आहेत.
बरं, येस, हां, अच्छा, हां
पण अ, वासुदेव पारंपरिक करा म्हणजे वासुदेव असेल, पोस्टमन असेल किंवा आणखीन पथनाट्य असेल, त्यातून काय होतं की लोक आता इथं जे आता दहा पंधरा लोक आहेत, जर आम्ही सादरीकरण चालू केलं तर ती लोकं तिथं न थांबता इथे जवळ येणार, की पाहणार की यांचं नक्की काय चाललंय, उत्सुकता असते.
हां, बर बर, हां, अच्छा, हां, बर, अच्छा, हां, उत्सुकता असते खूप.
मग आपण त्यांना काही गोष्टी पटवून देणार की उमेदवार कोणता आहेत, तुम्हाला योग्य उमेदवाराचं बटन, जसं की आम्ही बोलतो ताई ताई तुम्ही दाबाल योग्य उमेदवाराचं बटन तर.
येस, बर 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 बर, हां, हम्म.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.